नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे पासष्ट. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर अविनाश पाटील यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: गेला अखेर पैसा झाकून सत्य बाजू, गेला अखेर पैसा झाकून सत्य बाजू, साहेब खात बसले खारे बदाम काजू. केली रीती तिजोरी ते आज साव ठरले, न्यायास आंधळीच्या हाती दिला तराजू. लाटून घेतले मग झाला विकास त्यांचा, ह्या शुभ्र चोरट्यांना लागे कुबेर लाजू. खोटीच देशसेवा खोटेच चेहरे ते, लोकास लोकशाही लागलेत पाजू. जे कालचेच वैरी झाले तयार आता, जे कालचेच वैरी झाले तयार आता, त्यांच्याच नौबती आता लागल्यात वाजू. गेला अखेर पैसा झाकून सत्य बाजू, साहेब वाहत बसले, साहेब खात बसले खारे बदाम काजू. तुम्हाला कशी वाटली अविनाश सरांची ही गझल? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. चला तर मग धन्यवाद.